आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो आणि त्यामध्ये श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. आणि यावर्षी खरंच एक दुर्मिळ योगायोग जुळून आलेला आहे. तो म्हणजे यंदा श्रावण महिन्याची सुरुवातसुद्धा श्रावणी सोमवारीपासून झालेली होती आणि श्रावण महिन्याचा शेवटसुद्धा श्रावणी सोमवारीच होणार आहे. असा योग तब्बल काही वर्षानंतर जुळून आलेला आहे. यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीच खास वाढले आहे. नुकतेच 4 श्रावणी सोमवार झाले आहेत आणि शेवटचा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबरला असणार आहे. पण यंदाचा श्रावणी सोमवार सोमवती अमावस्या तसेच पिठोरी अमावस्या आलेली आहे. त्याचबरोबर बैलपोळा सण देखील साजरा केला जाणार आहे. तर ही अमावस्या 2 तारखेला सोमवारी पहाटे 5:21 सुरू होणार आहे. मंगळवारी 3 तारखेला सकाळी 7:24 असेल. अमावस्याचा दिवस हा त्या महिन्यात शेवटचा दिवस असतो आणि या 2 तारखेला संपूर्ण दिवसभर अमावस्या आहे. ती अमावस्या मंगळवारी सकाळी संपणार आहे. त्यामुळे श्रावण महिन्यातील शेवटचा दिवस हा श्रावणी सोमवारचाच असेल. तर अमावस्या आहे म्हणून अनेक जणांना प्रश्न पडलेला आहे की पाचवा श्रावणी सोमवार सुद्धा आपल्याला धरायचा आहे का, उपवास करायचा आहे का, पूजा कधी करावी, असे प्रश्न अनेक जणांना पडलेले आहे. पण यंदाच्या श्रावणी सोमवारी सोमवती अमावस्या आलेली आहे आणि पिठोरी अमावस्या योगायोग जुळून आलेला आहे. त्यामुळे उलट या दिवशी आपण शंकराची मनोभावे पूजा केली पाहिजे आणि केल्यानंतर आपल्या त्याच लाभ देव होणार आहे. श्रावण महिन्यात हा शेवटचा दिवस असणार आहे. त्यानंतर श्रावण महिना संपणार आहे. यामुळे शेवटच्या दिवशी तुम्हाला जेवढी जास्तीत जास्त महादेव शंकरांची सेवा करायची असेल तर पूजा करायची असेल तर ती तुम्ही करू शकता. त्यामुळे नेहमीप्रमाणे या दिवशी सुद्धा सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. आपल्या घराची रोजची काही साफसफाई असेल ती करून घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं, शक्य असेल तर आपल्याला पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे आणि आपल्याला रोजच्या देवपूजेबरोबर किंवा त्याचबरोबर महादेवाची पूजा करायची आहे. मग तुम्ही मंदिरात जाऊ शकता किंवा मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर घरी तुम्ही शिवलिंग असेल तर त्याचीसुद्धा विधिवत पूजा करू शकतात. एका तामानामध्ये शिवलिंग ठेवून त्यावरती शुद्ध जलाचा, पंचामृताचा, त्याचबरोबर आपल्या गंगाजलाचा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर शिवलिंग स्वच्छ धुवून आपल्याला त्याची स्थापना करायची आहे. त्यानंतर महादेवांना प्रिय असणाऱ्या गोष्टी त्या शिवलिंगावर अर्पण कराव्यात. शिवलिंगावर भस्म, पांढरी फुले, बेलपत्र, गोकर्ण, धोत्र्याचे फूल, फळ इत्यादी अर्पण करावे. या दिवशी महादेवांना प्रिय असणाऱ्या गोष्टी आपण त्यांना अर्पण केल्यास तर आपल्यावरती महादेव प्रसन्न होतात. पूजा कधी करावी असं सुद्धा अनेक जणांना वाटत असेल तर पूजा तुम्ही सकाळी रोजच्या देवपूजेबरोबर किंवा देवपूजेबरोबर केली तरी चालेल किंवा तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायची असेल तरी करू शकतात. श्रावणातील हा शेवटचा दिवस आहे आणि अमावस्या ही संपूर्ण दिवसभर असणार आहे. त्यामुळे हा दिवस सुद्धा श्रावणामध्ये धरला जाणार आहे. त्यामुळे चुकून सुद्धा तुम्ही हा वार सोडू नका. हा श्रावणी सोमवार भगवान महादेवांना अत्यंत आवडता वार आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्याची सांगता या दिवशी होणार आहे. जर तुम्ही या श्रावणी सोमवारी सुद्धा व्रत केलं, पूजा केली, उपवास केला तर तुम्हाला संपूर्ण श्रावण सोमवार व्रत केल्याचे पुण्यफळ मिळू शकते. त्यामुळे मागच्या श्रावणी सोमवारप्रमाणेच आपल्याला या श्रावणी सोमवारसुद्धा उपवास करायचा आहे. या दिवशी दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी सोडवायचा आहे. या दिवशी पिठोरी अमावस्या आहे, त्यामुळे अनेक जणांना प्रश्न पडला असेल की या दिवशी उपवास करावा का, पण पिठोरी अमावस्या ही पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभही मानली जाते. हा श्रावणातील शेवटचा दिवस आहे आणि या दिवशी श्रावण सोमवार आहे, त्यामुळे आपल्याला हे व्रत म्हणजे उपवास या दिवशी करायचा आहे. मागीलच्या 4 सोमवारप्रमाणेच तुम्ही उपवास केला असेल त्याचप्रमाणे करू शकतात. काही जण दूध आणि फळावर करतात, काही जण तिखट मीठ खात नाही किंवा काही जण साबुदाणा फक्त खातात, भगर खाल्ली जात नाही. तर आपल्याला शरीराला जेवढे सहन होईल तेवढी गरज असेल त्यानुसार तशा पद्धतीने उपवास तुम्ही करू शकता. शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे आणि संध्याकाळी मग आपल्याला सात्विक जेवण बनवून त्याचे नैवेद्य दाखवल्यावर त्यानंतर आपण तो अन्न ग्रहण करायचा आहे, म्हणजे उपवास सोडवायचा आहे. या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे तुम्ही गोडधोडाचा नैवेद्य बनवून सात्विक आहार बनवून तुम्ही उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर आपण रोजचं वरण भात, भाजी, पोळी, श्रीखंड तुम्हाला जे आवडतं तसे तुम्ही पद्धतीने सात्विक जेवण बनवून घ्यायचं आहे. नैवेद्य आधी देवाला दाखवून मग तुम्ही अन्न ग्रहण करून उपवास सोडायचा आहे. या दिवशी बरेच जण उपवास सोडताना मुळा खातात. काही ठिकाणी सोमवार सोडताना मुळा खाल्ला जातो, तर काही ठिकाणी तसं काही पदार्थ खाल्ले जातात. मुळ्याची भाजी बनवली तर तुम्ही ज्या पद्धतीने सोडत असाल त्या पद्धतीने तुम्ही सोडू शकता. आणि शिवामूठबद्दल सांगायचं झालं तर पाचव्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे, त्यामुळे सातू ही शिवामूठ सातू घेऊन आपल्याला त्यावरती थोडंसं पाणी टाकून ही शिवलिंगावर व्हायची असेल. शिवामूठ वाहताना शिवामुठीचा मंत्र म्हणायचा आहे. सातू म्हणजे काय, शिवामूठ कशी व्हावी याबद्दलचा देखील मी संपूर्ण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.